नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आटपाडी तालुका शेटफळेच्या सुरेखा गायकवाडचे MPSCत यश. आटपाडी तालुक्यातील शेटफळे येथील सुरेखा विलास गायकवाडने लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवले. तिची पाटबंधारे विभागात कालवा निरीक्षक पदावर निवड झाली आहे. शेटफळे येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सुरेखा गायकवाड हिचं प्राथमिक शिक्षण शेटफळे इथं झालं, तर बारामतीतून BScची पदवी घेतली. इस्लामपूर इथं 3 लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा अभ्यास केला. कोणत्याही क्लासशिवाय 3 स्वय अध्ययनावर लक्ष केंद्रित करून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत बाजी मारली. यापूर्वी सुरेखा हिनं मंत्रालय साहजिक परिषद ही यश मिळवले होते. तिच्या यशाबद्दल शेटफळेसह आटपाडी तालुक्यातून कौतुक होते.